नमस्कार, मी अजित पालव. पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत. तर येथे पाहू शकता, 1 मे पासून देशातील 15 बँका होणार बंद, म्हणजे आजपासूनच महाराष्ट्रातील बँकांचाही समावेश. आता प्रश्न आहे, खातेदारांच्या पैशाचं काय होणार? आता या कोणत्या बँका बंद होणार, खातेदारांच्या पैशाचं काय, याबद्दलची संपूर्ण आणि सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती, व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. चला तर जाणून घेऊयात संपूर्ण माहिती काय आहे. आता येथे टायटल पाहू शकता, 1 मे पासून देशातील 15 बँका होणार बंद, महाराष्ट्रातील बँकांचा समावेश, खातेदारांच्या पैशाचं काय होणार? One State One RRB. जर तुमचेही गावातील बँकेत बँक खाते असेल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे, कारण देशातील अनेक ग्रामीण बँका 1 मे पासून बंद होत आहेत. केंद्र सरकारच्या एक राज्य एक ग्रामीण बँक धोरणाअंतर्गत या बँकांचे इतर बँकांमध्ये विलीनीकरण केले जाईल, म्हणजेच त्या बँका दुसऱ्या बँकामध्ये मर्ज केल्या जातील. यामुळे देशातील ग्रामीण बँकांची संख्या 43 वरून 28 पर्यंत कमी होईल. सरकारने हा निर्णय घेण्यामागील कारण म्हणजे Banking सेवा मजबूत करणे आणि त्या अधिक प्रभावी करणे. जर तुमचे अशा बँकेत खाते असेल तर तुमच्या पैशाचं काय होणार, असा प्रश्न तुमच्या मनात येणे साहजिक आहे. चला तर जाणून घेऊया. आजपासून या 15 बँका बंद होणार. सरकारच्या या निर्णयाचा परिणाम तुम्हाला 11 जिल्ह्यामध्ये दिसून येईल. आता ज्यामध्ये आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, बिहार, त्याचबरोबरीने गुजरात, जम्मू काश्मीर, कर्नाटक आणि मध्य प्रदेश, महाराष्ट्र, ओडिशा आणि राजस्थान यांचा समावेश आहे. या राज्यामधील सर्व ग्रामीण बँकांचे विलिनीकरण करून त्या राज्यात एक ग्रामीण बँक तयार केली जाईल. आता महत्त्वाचा प्रश्न, खातेदारांच्या पैशाचं काय होणार? त्यांचं म्हणणं आहे, या निर्णयानंतर ग्राहकांना पूर्वीपेक्षाही चांगल्या सुविधा मिळतील. यामुळे डिजिटल आणि ग्राहक सेवा, पायाभूत सुविधा देखील मजबूत होतील. त्याचबरोबर त्यांनी हेही म्हटलंय, बँक शाखांच्या संख्येत कोणतीही कपात होणार नाही. जर तुमचेही या बँकामध्ये खाते असेल तर तुम्हाला काही फरक पडणार नाही, फक्त तुमच्या बँकेचे नाव बदलेल. खाती, कर्ज आणि इतर सेवा पूर्वीप्रमाणे सुरू राहतील. या बदलानंतर बँक आपल्या ग्राहकांना नवीन खाते क्रमांक काय आहे हे मेसेजद्वारे कळवणार आहे. म्हणजे तुमच्या बँकेला जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर तुमचा आहे, त्यावर तुम्हाला SMS येईल. आता याशिवाय त्यांना नवीन चेकबुक आणि नवीन पासबुक देखील मिळेल. आता आपण पाहूयात कोणत्या बँकांचा यादीत समावेश आहे. चैतन्य गोदावरी ग्रामीण बँक, आंध्र प्रगती ग्रामीण बँक, सप्तगिरी ग्रामीण बँक, आंध्र प्रदेश ग्रामीण विकास बँक या आंध्र प्रदेशमध्ये आहे. बडोदा UP bank, Aryavart bank, त्याप्रमाणे उत्तर प्रदेशमधील पहिली UP Gramin bank, पश्चिम बंगालमध्ये बगिया ग्रामीण विकास बँक, पश्चिम बंगाल ग्रामीण बँक, त्यानंतर उत्तर बंगाल RRB आहे. बिहारमध्ये दक्षिण बिहार ग्रामीण बँक, त्याचबरोबर उत्तर बिहार ग्रामीण बँक आहे. गुजरातमध्ये बडोदा गुजरात ग्रामीण बँक आणि सौराष्ट्र ग्रामीण बँक. जम्मू आणि काश्मीर ग्रामीण बँक ही जम्मू आणि काश्मीरमधील एक स्थानिक ग्रामीण बँक आहे. यासोबतच कर्नाटक, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, ओडिशा, राजस्थान यांचाही यात समावेश आहे. तर मित्रांनो, यापैकी कोणत्याही बँकेमध्ये तुमचं अकाउंट असेल तरी तुम्हाला घाबरण्याचं कारण नाही. संपूर्ण सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपणापर्यंत पोहोचली असेलच. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. तोवर तुमची आणि परिवाराची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. Take care and bye.